नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत सविता बाळासाहेब जाधव हे कुटुंब आहे, या ताई आहेत. यांना लग्नाच्या 22 वर्षांनंतर त्यांच्या घरामध्ये पुत्र झालेला, त्यांना मुलगा झालेला आहे. हा जो त्यांचा प्रवास होता अपत्य नसल्यापासून ते प्राप्तीपर्यंत हा कसा झाला, चला आता आपण त्यांची चर्चा करूया. दादा नमस्कार. दादा, नाव पत्ता सांगा.
माझं नाव बाळासाहेब जाधव, माझी पत्नी सविता जाधव.
दादा, तुम्हाला कसं वाटतं, 22 वर्ष तुम्ही बाबा झालात, तुम्ही पिता झालात, तुमच्या घरामध्ये पुत्र आलेला, तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटते.
या अगोदर तुम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल,
भरपूर ठिकाणी दाखवला, बरेच प्रयत्न केले, खूप पैसे.
खूप पैसा खर्च केला, पण तुम्हाला कुठंच गुन्हा नाही. 22 वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी. माणूस काय करतो ह्या सर्व ह्याच्यामध्ये आशा सोडून देत असतो. मग तुम्हाला सरांची माहिती कशी भेटली होती?
तर आमचे पाहुणे त्यांचे पाहुणे पाहुणे त्यांना कुणाला
त्यांना गुन्हा आला होता का? बरं, त्यांनी तुम्हाला सांगितलं शिंदे सर चांगले आहेत, सरांची भेट घ्या.
हा
मग तुम्ही ज्यावेळेस सरांची भेट घेतली शिंदे सरांची, सर काय म्हणले तुम्हाला?
सरने एक विश्वास दिला आम्हाला की तुम्ही आई बाबा होणार.
बरोबर, तुम्ही फक्त ट्रीटमेंटला सुरुवात करा, तुम्हाला धीर दिला आणि तुम्ही सुरुवात केली, बरोबर.
ट्रीटमेंटला सुरुवात करा. हा.
ताईला द्या. ताई, कसं वाटतं तुम्ही 22 वर्षांनी आई झालात, कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं.
खूप आनंद होतोय. आणि ते आधीचे दिवस कसे होते ज्यावेळेस तुम्ही आई नव्हता, तुमच्या हातामध्ये बाळ नव्हतं, तुमच्या घरामध्ये, त्यावेळेस कसं वाटत होतं?
हो.
कसं असतं, एक स्त्रीचं जीवन तेव्हाच पूर्ण होतं ज्यावेळेस ती आई होत असते, बरोबर आहे. आता तुम्ही पूर्ण समाधानी आहात, तुमचं कुटुंब पूर्ण झालेलं आहे, 22 वर्षांनी तुमचं आई बाबांना स्वप्न पूर्ण झालेलं आहे, खूप आनंदात आहे. ठीक आहे दादा, तुम्ही सांगा काही.
मी रत्नाकर बिसन बोर्डे. एकदम मी दवाखान्यात घेऊन आलो डॉक्टर साहेबांकडे, शिंदे सरांकडे घेऊन आलो. मला हा सरांकडे मला एक जणांनी पत्ता दिला होता शिंदे सरांचा.
तुमची ओळख होती आधी सरांची? बरं, तुम्ही यांना घेऊन आले.
हा, मग मी माझ्या बहिणीला आणि भाऊजीला घेऊन आलो दवाखान्यात आणि डॉक्टरांना भेटलो शिंदे सरांना.
बर,
शिंदे सरांनी आम्हाला एकदम आत्मविश्वास दिला का तुमची बहीण मेवना आई बाबा बनन असा आनंद मला त्या असं सांगितला होता.
बरोबर, हो,
पण मी एकदम त्यांच्या सांगितल्या ट्रीटमेंट अनुसार सगळं पूर्ण केली.
पूर्ण केली.
आज आमचा भाग्याचा दिवस निघाला आणि सोन्याहून पिवळा झाला आमचा दिवस. डॉक्टर सरांचे,
सरांचे आभार.
डॉक्टर शिंदे सरांचे मनपूर्वक एकदम लाख लाख आभार आहे. यांनी आम्हाला, माझ्या बहिणीला, माझ्या मेवण्याला आई बाबा बनवण्यात आनंद उत्सव केला. हा मी एकदम माझ्या मनोच्चुक त्यांचे लाख लाख आभार मानतोय.
शेवटी मित्रांनो, मी आणि माझ्या परिवाराच्या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.